राधे राधे. आता ऑलमोस्ट आता थोड्या खोलीत आहेत ना, थोड्या खोलीत आहेत अजून म्हणून आपण हा એટલે જ બધું इक्वल છે ऑलमोस्ट. आपण रक्षाबंधन जोरदार करू सेलिब्रेट. परवा तुम्ही केला तर सफाळ्याचं बायका आलेल्या तेव्हा ना, आज आपल्यामध्ये आपण करू. मी सरांना बोलवलंय, ते येतात 10 मिनिटात, तोपर्यंत आपण गप्पा मारू ना जरा. थोडं लांब लांब राहा. हा
दवा येतो.
दवा पी. सुरेखाताई आली आहे म्हणून ओळख देते तुम्हाला, स्वागत करा जोरदार. बोईसरहून आले, काही वर्षापूर्वी पण आपल्याकडे आलेले आणि असे व्हिडिओज घेत आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. त्यांची एकच इच्छा आहे की आपला आश्रम लांब लांबपर्यंत गेलं पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि तेवढी मदत आश्रमला आली पाहिजे. ती स्वतः पण एक खूप छान फॅशन डिझायनर मी सांगेन, कारण स्वतः टेलर नाही सांगणार, स्वतः छान डिझायनिंग करून शिवते आणि खूप चांगला ग्रुप आहे तिचा.
नाही, टेलर आहे, टेलर आहे.
येस, सरांना
तुम्हाला
पाठवायचे तर आज ते काही शूटिंग पण करणार आहेत, रक्षाबंधनचं सगळ्यांना भेटणार आहेत. हे असं प्रेम आपल्याला मिळते आणि अशा मुली तुम्हाला पण भेटतात की ते तुमचा इतका विचार करत असतात. आता नीरज येऊन त्यांना सोडून गेला. नीरज पंकज दोन्ही भाऊ आहेत ना, पालघर मित्र माहिती आहे ना, दोघंही पत्रकार, खूप छान मुलं आहेत दोन्ही भाऊ, राम लक्ष्मण आहेत आपले. आता त्यांना सोडून गेला आणि मला सांगून गेला, काहीही असेल तुमचं तर मला कळवा, मी लगेच पोचीन. त्यांची मिसेस पण डॉक्टर आहे, आम्ही पटकन धावत येऊ. हे असं प्रेम आपल्याला मिळतंय सगळ्यांना, आपल्याला काय कमी पडणार आहे, आहे ना? Yes, thank you so much Surekha ताई, खूप बरं वाटलं आज आले. आम्ही आता रक्षाबंधन सेलिब्रेट करणार. मी सरांना बोलवून घेतलंय, सरांना ह्या लाईनीत बसवणार ना, आपल्या बरोबर नाही बसवायचं.
तुम्ही बसवतील तिथे मी बसणार.
असं प्रेम आपल्याला मिळते आणि अशा मुली तुम्हाला पण भेटतात की ते तुमचा इतका विचार करत असतात. आता नीरज येऊन त्यांना सोडून गेला. नीरज पंकज दोन्ही भाऊ आहेत ना, पालघर मित्र माहिती आहे ना, दोघंही पत्रकार, खूप छान मुलं आहेत दोन्ही भाऊ, राम लक्ष्मण आहेत आपले. आता त्यांना सोडून गेला आणि मला सांगून गेला, काहीही असेल तुमचं तर मला कळवा, मी लगेच पोचीन. त्यांची मिसेस पण डॉक्टर आहे, आम्ही पटकन धावत येऊ. हे असं प्रेम आपल्याला मिळतंय सगळ्यांना, आपल्याला काय कमी पडणार आहे, आहे ना? पण मला का बांधायची?
कच्चा धागा चालतो.
चालतो, पण ह्यांना काय बांधतात ते?
मी भाव थोडी आहे.
हां,
भाऊ नाही आहे ना ते.
भाऊ नसून काय झालं, आज सगळ्यांना बांधतात.
हां, नाही, सगळ्यांना बांधतात पण.
नवरा बायको सुद्धा एकमेकांना बांधतात.
तुमचं आरोग्य सुखाने जावं आणि तुमची प्रगती,
हा असं बस, मला आशीर्वाद द्या.
त्यांचं आयुष्य वाढव साहेबांचं माझ्या. बस.
साहेबांना बोलवते मी, तुमची वरती बोलवते.
हां, हो, थांबा,
हा, thank you. यांना द्या,
चॉकलेट पण द्या.
तुम्ही घ्या ताई.
सुरेखाताईंना द्या
Thank you.
आणि तिला आशीर्वाद द्या. तिला पण बांधा, कोणी आम्ही बांधली नाही तिला.
हो वा, आहे राखी नसती तर कच्चा धागा बांधायचा.
तिचा व्यवसाय आहे स्वतःचा.
आता माझ्यासारखं बाया कुठे जाते राखी घ्यायला बाजारामध्ये? कच्चा धागा चालतो ताई. हां, छान आहे माझा राजा बापू, आयुष्य वाढव तुझं, पगार पाणी वाढव, छान प्रगती हो, पुढे जाव चांगली. नाव काय ताई तुझं?
सुरेखा.
अरे वा, धाकुली सुरेखा बघ तुला
कुठून तू आलेली आहे एकदा इकडे?
हा, मी ते बऱ्याचदा येऊन गेले.
ताई हे ताई, तुझं
ओळखलं तुम्ही मला?
हा, म्हणून नाही नाही, म्हणून सांगतो, तू आलेली आहे ना इकडे?
नाव सुरेखा आहे ना? सुरेखा माझ्या गाण्यामध्ये बघ, वादळी मी तुला सांगतो, कधी भाऊ मिलिटरीत असतो, कधी पुरून येशील भाऊराया
हां. हां.
या आलेली आहे मॅडम इकडे.
तुझ्या बहिणीशी खेळण्या खाया, 2 महिने एकत्र घालविले, जात असता तू रडे फार आले, तुझ्या कविता कितीतरी चांगल्याच्या राखविल त्यामुळे हसवीत काल्याच्या, आई बाबा तुझी म्हणण्याची धाकुली सुरेखाही,
हा, ओळखलं.
आई, माझं नाव घ्यायचं.
आई बाबांना तो शमला जोडी, दिवाळीला येशील का रे भाऊ, चोळी परकर अन आणशील खाऊ, असे वदता भाऊला रडे आले, फक्त मानेने होय पुरविले, भाऊ बहिणींची प्रीती या ठिकाणी, कोण आहे तो भाग्यवान प्राणी. माझा राजा बापू सुखाने राहा माझा राजा, आणि प्रगती तुझी छान आहे.
धन्यवाद. मी आले होते, लक्षात आहे तुमच्या?
हो, त्याने बघितलं वाटते ते.
हा, मी येऊन गेले, येऊन गेले.
त्यांना खूप वेळ दिलाय आपला आणि खूप मनापासून आज आपल्याकडे हा उत्सव साजरा करायला आपल्या बरोबर सहभागी झालाय. आणि त्यांचा हेतू इतका छान आहे की आश्रमला जितकी चांगली पब्लिसिटी करतायत, इतकी लोक जोडतायत, हा त्यांचा हेतू आहे. आणि तुमच्या सर्वांचे त्यांना भरपूर आशीर्वाद मिळणार आहेत. धन्यवाद. आणि तुमचं हे टेलरिंगचं फॅशन डिझायनिंग अजून पुढे जावं हीच आमची सगळ्यांची इच्छा आणि आशीर्वाद.
धन्यवाद, धन्यवाद.